स्त्रीचं खरं घर कोणतं? प्रत्येक स्त्रीची कथा. प्रियांकाच्या लग्नाला 15 वर्ष होत आली होती. घरातील सर्व कामे ती एकटीच आवरायची. एके दिवशी तिचा नवरा तिला म्हणाला, अगं माझं आवरून होईपर्यंत नाश्ता तयार करून ठेव. लग्नाला एवढी वर्ष झाली तरी तुला प्रत्येक वेळी सांगावं लागतं. एवढा वेळ कसा लागतो गं तुला? पक्की वेंधळी आहेस तू. आणि मग काय काम असतं गं तुला? घरातच बसायचं असतं दिवसभर. मला कामावर जायला उशीर होतो. तरी तुला काहीच समजत नाही. जर तू हे मुद्दामून करत असशील ना तर लक्षात ठेव, माझ्यासारखा वाईट कोणीच नसेल. आरवने हातातील ओला टॉवेल सोफ्यावर फेकला आणि प्रियंकाकडे रागाने तो बघू लागला. आज त्याच्या रागाचा पारा जरा जास्तच चढला होता. प्रियंका नेहमीप्रमाणे खाली मान घालून उभी होती. तिने चहा नाश्ता टेबलावर ठेवला, पण आरव रागात असल्यामुळे काही न खाताच ऑफिसला निघून गेला. तो नेहमी कोणत्या ना कोणत्या गोष्टींवरून सतत चिडचिड करायचा. कधी नाश्त्याला उशीर झाला म्हणून तर कधी जेवणावरून, कधी कपड्यांवरून तर कधी त्याला काही सामान सापडले नाही तर. त्याचं हे वागणं प्रियंकासाठी काही नवीन नव्हतं. कारण आरव दर 10-15 दिवसात तिच्यावर अशा प्रकारे राग काढायचा. लग्नानंतर सुरुवातीला प्रियंका आपली बाजू मांडायची, पण आता ती शांत राहायची. कारण घरात तिची 14 वर्षांची मुलगी तन्वी होती आणि आई-बाबांच्या भांडणाचा तिच्या मनावर वाईट परिणाम होऊ नये म्हणून. असं नव्हतं की तिने याविरुद्ध आवाजच उठवला नव्हता, पण आपल्या मुलीमुळे ती शांत राहायची. त्यांच्यात काही वाद झाले की तो नेहमी म्हणायचा, मी वाईट आहे ना तर माझ्यासोबत कशासाठी राहतेस? हिंमत असेल तर तुझ्या बापाच्या घरी निघून जा आणि मला परत कधीच तुझं तोंड दाखवू नकोस. तरी ती गप्प राहायची. कारण माहेरी गेल्यानंतर आई-वडिलांना टेन्शन येईल, शिवाय नातेवाईक, समाज काय म्हणेल याचा विचार करून आपल्या मुलीसाठी ती सगळं काही सहन करत राहिली. सुरुवातीला तिने खूप प्रयत्न केला. तिला वाटायचं की आरवचं वागणं बदलेल, पण असं कधीच झालं नाही. आरवचा राग म्हणजे त्याची एक सवयच बनली होती. त्यामुळे तिने स्वतःलाच बदलायचं ठरवलं आणि आता ती या सगळ्यांची सवय तिला झाली होती. तिला आता तिच्या मुलीची काळजी होती. पुढे तिचं कॉलेज, लग्न याची तिला चिंता सतावत राहायची. हळूहळू तिची मुलगीही मोठी झाली. कॉलेजचं शेवटचं वर्ष होतं आणि तिच्यासाठी पण स्थळं येऊ लागली होती. पण ती लग्नासाठी तयार नव्हती. तिला शिकून पुढे नोकरी करायची होती. काही महिन्यांनंतर तिच्यासाठी एक खूप चांगलं स्थळ आलं. मुलगा पण खूप शिकलेला, चांगला नोकरीवर होता. शिवाय घरचं सगळं चांगलं होतं.
नातेवाईकांनी सुद्धा त्या मुलाचं खूप कौतुक केलं, पण तन्वी लग्नासाठी तयार नव्हती. तेव्हा आरव तन्वीला म्हणाला, तन्वी बाळा, हे स्थळ खूप चांगलं आहे. मुलगा पण शिकलेला, चांगली नोकरी, घरचं सगळं छान आहे. तुला लग्नानंतर काहीच कमी पडणार नाही. तू आयुष्यभर सुखात राहशील. मग तू लग्नाला नकार का देत आहेस? खरं तर तन्वी तिच्या बाबांशी जास्त बोलत नव्हती. काही बोलायची तिची हिंमतच होत नव्हती. कारण ते सतत आईवर चिडायचे हे तिने जवळून बघितलं होतं. पण ती सगळी ताकद एकवटून म्हणाली, बाबा, मला एवढ्यातच लग्न करायचं नाही. मला शिकून पुढे नोकरी करायची आहे. मला कोणावरही अवलंबून राहायचं नाही. त्यावर आरव म्हणाला, एवढंच ना? मी बोलेल त्यांच्याशी. तू लग्नानंतर नोकरी पण करू शकतेस. ते नक्कीच परवानगी देतील. बाबा, मी नोकरी करायची की नाही हे त्यांच्या मतावर अवलंबून आहे का? मुलीने असा प्रश्न विचारल्यावर आरवला राग आला. तो म्हणाला, मी सांगतोय ते कळत नाही का तुला? तू खूप सुखात राहशील तिथे. नकार देऊ नकोस. असं स्थळ पुन्हा येणार नाही. बाबा, मला सांगा, आई किती सुखात आहे? मी सुद्धा असंच राहायचं आहे का आनंदात? आरव चिडून तिला म्हणाला, तन्वी, खूप जास्त बोलायला लागली आहेस. बाबा, मला लग्नच करायचं नाही. त्या मुलाचा स्वभाव तुमच्यासारखा असेल तर? जो आपल्या बायकोला घरात कामवाल्या बाईसारखं वागवेल. त्याला जेव्हा हवं तेव्हा तो तिच्यावर चिडेल. तिला नको नको ते बोलेल. जिला स्वतःच्या मनाप्रमाणे एखादी वस्तू घ्यायची असेल तर नवरा काय म्हणेल याचा 10 वेळा विचार करावा लागेल. माझ्या आयुष्याचे सगळे निर्णय तो घेईल आणि छोट्या छोट्या गोष्टींवरून मला माहेरी जा असं म्हणेल. बाबा, मी लहानपणापासून बघत आली आहे तुम्ही आईशी कसं वागता. कधी प्रेमाने दोन शब्द पण नाही बोललेत तिच्याशी. पण तिला त्रास मात्र खूप दिला आहे. सगळीकडे स्वतःचीच मर्जी. जेवण बनवायचं तेही तुमच्याच आवडीचं. तिच्या आयुष्याचे सगळे निर्णय तेही तुम्हीच घ्यायचे. आईला या घरात कशाचेही स्वातंत्र्य नाही आणि तिने काही बोलायचा प्रयत्न केला की तुम्ही आजही तिला माहेरी निघून जा असं बोलून मोकळं होतात. कधी तिच्या मनाचा जरातरी विचार केलाय का तुम्ही? तिने खूप प्रयत्न केले पण तुम्ही तुमचा स्वभाव बदललाच नाही. बाबा, मला आईसारखं आयुष्य जगायचं नाही आणि म्हणूनच मला स्वतःच्या पायावर उभं राहायचं आहे. घर काम करणं म्हणजे सर्व काही नसतं असं तुम्हाला वाटतं. पण तेच काम वेळेत झालं नाही तर लगेच आरडाओरडा करतात.
तिला समजून न घेता. तुमच्या ऑफिसच्या कामाचा ताणही आईवरच काढतात. ती कायम सहन करत राहिली आणि स्वतःचा स्वाभिमान गमावून बसली. आई तुमच्यासाठी फक्त एक कठपुतळी आहे. पण मला असं बनायचं नाही. तन्वी आज खूप हिंमत करून पहिल्यांदाच आपल्या वडिलांशी एवढं बोलली होती. आरवला खूप राग आला होता, पण मुलीपुढे तो शांतच होता. शेवटी एवढंच म्हणाला, तुला जे योग्य वाटेल ते तू कर. मी तर वाईट आहे ना? मुलीने तिच्या बाबांचा हात हातात घेतला आणि म्हणाली, बाबा तुम्ही रोज असंच वागतात. तुम्हाला ऐकून कदाचित वाईट वाटेल. परंतु तुम्ही आईसोबत खूप वाईट वागतात. तुम्ही फक्त एकदाही आईच्या मनाचा विचार केला नाही. फक्त एका गोष्टीचं उत्तर द्या. तुम्हाला तुमचा जावई असा पाहिजे का, जो नाश्त्याला थोडा उशीर झाला की ओरडेल, चपाती भाकरी जाड झाली की ओरडेल, गरम पोहे एक मिनिट उशिरा आणल्यावर न खाता निघून जाईल, स्वतःचे वॉलेट न मिळाल्यावर सगळं घर डोक्यावर घेईल? सांगा बाबा. हेच तिचं बोलणं प्रियंकाच्या कानावर पडत होतं. आरव काहीच न बोलता तिथून निघून गेला, कारण आज त्याला स्वतःचीच लाज वाटली. त्याला त्याच्या मुलीसमोर उभं राहण्याची सुद्धा लाज वाटू लागली होती. आरवने स्वतःला बदलायचं ठरवलं आणि तन्वीला म्हणाला, तू नोकरी कर, स्वतःच्या पायावर उभी राहा, स्वतःचं अस्तित्व निर्माण कर आणि नंतर तुला जो योग्य वाटेल त्या मुलाशी तू लग्न कर. हे पाहून प्रियंका खूप खुश झाली. आज तिला आरवच्या स्वभावातील बदल जाणवत होता. पण तिला या गोष्टीचं वाईट वाटलं की तीसुद्धा तिच्या मुलीप्रमाणे स्वतःसाठी आवाज उठवू शकली असती, पण तिने असं काहीच केलं नाही. तन्वी पुढे शिकून नोकरी करू लागली. नंतर तिचं लग्न ठरलं आणि लग्नानंतर तिची पाठवणी करत असताना आरव तिला म्हणाला, तन्वी बाळा, तुझ्या आयुष्याचा जोडीदार तुझ्या बाबासारखा नाही. तू त्याच्यासोबत आनंदी राहशील. हे ऐकून तिच्या डोळ्यात पाणी आलं. लग्नापूर्वी मुलींना खूप बंधनात ठेवलं जातं. तू परक्याचं धन आहेस हे सतत सांगितलं जातं. घरी यायला जरा उशीर झाला की तिला मार खावा लागतो. तिने कोणाकडे पाहिलं किंवा कोणाशी बोलताना ती दिसली की तिच्यावर संशय घेतला जातो. मुलांशी मैत्री करू नये आणि उलट उत्तर न देता घरचे जसं सांगतील तसंच वागावं. तिला आयुष्यात काय करायचं आहे याचा कोणीच विचार करत नाही. तिच्या आवडीनिवडी घरातलेच ठरवत असतात. तिच्या आयुष्याचे सगळे निर्णय स्वतःच घेऊन मोकळे होतात. परंतु लग्न करून ती जेव्हा सासरी येते आणि तिच्या नशिबात आरवसारखा नवरा असेल आणि स्वार्थी सासर असेल, जिथे तिला काहीच किंमत मिळत नसेल, तर अशा वेळी तिने काय करायचं? तेव्हा माहेरचे बोलतात की सासर हेच तुझं घर आणि सासरी नवरा बोलतो की माहेरी निघून जा. शेवटी मग हा प्रश्न कायमचाच उरतो की स्त्रीचं खरं घर कोणतं? व्हिडिओमधील कथा आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.